सुकामेवा. बदाम मेंदू तीक्ष्ण करते, हृदयाचे आरोग्य सुधारते, वजन नियंत्रित ठेवते, स्मरणशक्ती वाढवते, त्वचा सुंदर ठेवते. खारीक पचनक्रिया सुधारते, हाडे व दात मजबूत करते, रक्ताची कमतरता दूर करते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, खराब कोलेस्ट्रॉल कमी करते. खजूर रक्तातील साखर नियंत्रित ठेवते, पचन सुधारते, मेंदूच्या आरोग्यासाठी उपयोगी, हिमोग्लोबिन वाढवते, हाडे मजबूत ठेवते. पिस्ता हृदयाचे आरोग्य सुधारते, रक्तातील साखर नियंत्रित ठेवते, रोगप्रतिकारशक्ती वाढवते, हाडे मजबूत करते, चांगली झोप लागते. मनुका रक्ताची कमतरता दूर करते, पचन सुधारते, डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयोगी, हाडे मजबूत करते. जर्दाळू हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर, त्वचेसाठी गुणकारी, वजन नियंत्रणात ठेवते, डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयोगी. काजू रक्तवाढ व रोगप्रतिकारशक्ती सुधारते, शरीराला त्वरित व दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा देते, पोटाच्या विकारांपासून बचाव करते. केशर स्मरणशक्ती सुधारते, त्वचेला चमक आणते, दम्याच्या त्रासात व डोकेदुखीवर उपयुक्त, पचनक्रिया सुधारते. अक्रोड मेंदूचे आरोग्य सुधारते, त्वचा व केसांसाठी उत्तम, कर्करोग व मधुमेहाचा धोका कमी करते, रोगप्रतिकारशक्ती वाढवते. अंजीर पचन सुधारते, हाडे मजबूत करते, वजन नियंत्रणात मदत करते, हृदय निरोगी ठेवते, मेंदूला पोषण देते. खसखस स्नायूंचे दुखणे व वेदना कमी करते, हृदयविकाराचा धोका कमी करते, दृष्टी सुधारण्यास मदत करते, त्वचेच्या आरोग्यासाठी फायदेशीर. खोबरे हृदयाच्या आरोग्यासाठी उपयुक्त, वजन कमी करते, त्वचा व केसांसाठी उपयोगी, रक्तातील लोहाचे प्रमाण वाढवते. किवी श्वसनाचे विकार कमी करते, रोगप्रतिकारशक्ती वाढवते, पचन सुधारते, त्वचा सुधारते, कोलेस्ट्रॉल कमी करते. मखाना उच्च रक्तदाब कमी करते, हाडे मजबूत करते, वजन नियंत्रणात आणते.